डिफरन्स जो आहे आपल्या कंपनीचा आणि अदर कंपनीचा, तो डिफरन्स तुम्हाला सगळ्यांना समजला असेल की एम एन सी कंपनी कुठली असेल त्याच्यातला आणि आपला डिफरन्स काय, आपण इझिली इथं अवेलेबल का, म्हणजे जे काही तुम्हाला इझिली मिळतंय त्याची किंमत तुम्हाला नसेल तर ती किंमत त्यांनी तुम्हाला जाणून दिली आहे आणि ती तुम्हाला समजली असेल असं गृहीत धरतो. First of all Shridhar sir आणि प्रेम सर, welcome Devanshi फार्मामध्ये. आपण स्टार्टअप करूया. हे का? आता आपण हे जे सात महिने आपण जे काही वर्क केलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की अप अँड डाऊन आपण या सात महिन्यात बघितलेले आहे, परंतु येणाऱ्या पुढचे पाच महिने आपल्याला सीझन पण आहे आणि टार्गेट्स पण पूर्ण अचीव्ह करायचे आहे. जे काही कंपनीने तुम्हाला जे टार्गेट्स दिले ती ग्रोथ पण आपल्याला पूर्ण करायची आहे. प्रोडक्ट शॉर्टेज हा राहणार आहे, कारण आपण ज्या पद्धतीने वर्कआउट करतोय, ज्या पद्धतीने आपल्याला ऑर्डर्स मिळत आहेत, ऑल ओव्हर आपले सर्वकडे ऑल ओव्हर प्रोडक्ट चांगले चालू झाले, त्यामुळं शॉर्टेज एक महिन्याभरासाठी, पंधरा दिवसासाठी, आठ दिवसासाठी होऊ शकतो. तर आपल्या आपला स्टॉक आपल्या आपल्या एरियात हेवी स्टॉक न ठेवता, शॉर्टेज न होता, म्हणजे शॉर्टेज न होता स्टॉक मेंटेन ठेवा, जेणेकरून तुमचा त्याच्यामध्ये सेल डाऊन होणार नाही. मी बघितलं एवढ्या सात महिन्यामध्ये, लास्ट टू मंथ मध्ये बघितलं की जे कस्टमर वाईज आपण दिलेले आहे इन्सेंटिव्ह त्याच्यात कोणीही अचीव केलेलं नाहीये. एक दोन लोकांनी केलेलं आहे फक्त, दोन ते तीन लोकांनी. पण कस्टमर वाईज इन्सेंटिव्ह दिलेला असताना तुम्ही अचीव नाही करत आणि फार कमी आहे, पंचवीस पार्ट्या, एकवीस पार्ट्या, एकवीस पार्ट्या होत नाही. लिमिट पण नाही दिली की शंभर स्ट्रिपच्या पाहिजे, पाचशे स्ट्रिपच्या पाहिजे. दहा स्ट्रीप, वीस स्ट्रीपच्या एकवीस पार्ट्या केल्या तरी, एकवीस एकवीस दोन महिने केले तरी.